काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील पद्मानगर ते त्रिमूर्ती चौक मालदाड रोड परिसरात गेली पस्तीस वर्षांपासून रहिवाशी वास्तव्याला आहेत. या घरमालकांचे एक गुंठा अर्धा गुंठा असे मालकी हक्काचे खरेदी उतारे झालेत. सुरुवातीच्या काळात सातबारा उतार्यावर कोणत्याही प्रकारचं नगर परिषदेचं आरक्षण नव्हतं. साधारणतः एकोणावीसशे नव्याण्णव पासून त्यांच्या उतार्यावर नगर परिषदेच्या आरक्षणाचा शिक्का आलाय. यामध्ये विशेष बाब म्हणून ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित आहे त्यांच्या सातबारा उतार्यावर नगरपालिकेचा शिक्का नाही किंवा आरक्षणाची नोंद नाही. या ठिकाणी राहणारे हातावर पोट भरणारे गोरगरीब विडी कामगार, मोलमजुरी करणारे यांनी काबाड कष्ट करून जागा खरेदी केली. अशांच्याच उतार्यावर नगरपालिका आरक्षणाचा शिक्का मारण्यात आलाय. आम्हाला न्याय मिळावा अशी विनंती या रहिवाशांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे निवेदनातून केली आहे.
आज आम्ही मालदा रोड परिसरातील सर्व नागरिक सर्वे नंबर एकशे एकवीस वर पडेल असलेलं आरक्षण एकोणीसशे एक एकोणीसशे नव्याण्णवच्या आधी या प्लॉटवर कधी आरक्षण नव्हतं, पण एकोणीसशे नव्याण्णव नंतर ह्या प्लॉटवर आरक्षण आलं. तिथे साधारणतः पाचशे सहाशे लोकवस्तीचे घर आहे आणि ह्या घरांची नागान गेली इथून मागे चाळीस वर्ष पिळवणूक झाली. इथून मागं आरक्षण निघालं असतं, पण त्या आरक्षणाला टाळाटाळ करून कायम लोकांची मानसिकता दुखवणे आणि लोकांचा छळ करणे हा इथून मागं मागील माझ्या आमदारांचा प्रयत्न होता. पण ह्या पाठपुराव्यासाठी आज मालदा रोड परिसरातील सर्व नागरिक अमोल भाऊंच्या भेटीला निवेदन देण्यासाठी आले. अमोल भाऊंनी देखील शब्द दिला आणि आज वारंवार आम्ही नागरिकांना सुद्धा नागरिकांनी देखील आज अमोल भाऊंकडे हीच अपेक्षा केली का भाऊ गेली चाळीस वर्षामध्ये अडीच वर्ष आपलं साडेसात वर्ष महसूल मंत्री असताना माजी आमदार गेली साडेसात वर्ष महसूल मंत्री असताना अनेक वर्ष मंत्रिपद भोगत असताना त्यांच्या बाई त्यांच्या बहीण सो दुर्गाताई तांबे या नगरपालिकेच्या विद्यमान नगराध्यक्ष होत्या. त्यांचे भाचे त्यांच्या भाचे जे आता पदवीधर आमदार आहे त्यांचे वडील देखील विद्यमान आमदार होते. एवढे आमदार असताना त्यांच्या घरात महसूल मंत्रीपद, त्यांच्या घरात नगराध्यक्ष असताना त्यांना आज स्थानिक लेवलचा प्रश्न मालदा रोडमध्ये प्रलंबित असलेला जो आरक्षणाचा प्रश्न त्यांना उडवता आला नाही. तेच त्यांचे भाचे जे आता दाखवतात का आम्हाला आरक्षणाचा पुळका सुटलाय, आज आम्ही लोकांचे आरक्षण उडवतो, आम्ही आम्ही आरक्षण काढून देतो, असं करीत इंदिरानगरमधील ग्रामस्थांचा प्रश्न भाऊंनी विधान भवनात उपलब्ध केला आणि इंदिरानगरमधील सर्व लोकांना आज हक्काचं घर मिळवून दिलं. तोच प्रयत्न बघून आज मालदा रोडचे सर्व स्थानिक अमोल भाऊकडं मोठ्या आशेने आले का भाऊ हे आरक्षण तुम्ही आम्हाला उठून देशाल आणि आम्हाला आमचे स्वतंत्र घर मिळवून देशाल आणि आम्हाला ना कुठल्या पदवीधर आमदाराची गरज ना. माजी मंत्र्यांनी साडेसात वर्ष कुठले आरक्षण उठवले नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या त्याच्याकडे कुठल्याही आशेने जाणार नाही. आणि हीच विनंती सर्व प्रदेश परिसरातील लोकांनी भाऊंकडे केली आणि भाऊंनी देखील शब्द दिला का येणाऱ्या काळात नक्कीच थोडा वेळ लागेल, पण येणाऱ्या सात आठ महिन्यात शंभर टक्के मालदाड रोडचं आरक्षण उठवून देऊ.
तीस वर्ष झालेले आहेत. तीस वर्षामध्ये कोणता रोड झाला नाही कधी. गटरीच्या लाईनला आम्हाला बऱ्याच वेळा म्युन्सिपाल्टी चक्रा मारायला लागायच्या. लाईटचं कनेक्शन घ्यायला किंवा रस्त्यावरचे जे लाईट असतात ते लाईट घ्यायलासुद्धा आम्हाला बऱ्याच वेळा चक्रा मारायला लागल्या. पाण्याची सुद्धा आमची अशीच पंचायत होती बरं का. हळूहळू सगळे प्रश्न सुटत गेले, पण आरक्षणाचा प्रश्न काही सुटत गेला नाही आमचा. तेव्हा तो आरक्षणाचा प्रश्न अमोल भाऊ खताळ शंभर टक्के सोडवतील याची मला खात्री आहे.
यावेळी आमदार अमोल खताळ यांना निवेदन देण्यासाठी मालदाड रोड परिसरातील रहिवाशी आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.